हॅलो फ्रेंड्स, तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी खास डबल बीची भाजीची रेसिपी, एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम फास्टमध्ये. तर तर सगळ्यात अगोदर मी हे डबल बीचे दाणे या कुकरमध्ये थोडं पाणी घालून पाच ते सहा किंवा सात शिट्ट्यामध्ये मस्त शिजवून घेते. आपण हे भिजूनसुद्धा करू शकतो, पण मला हे लवकरात लवकर बनवायची होती आणि इन्स्टंट करायची होती, त्याच्यामुळे मी मी पाच सहा शिटीमध्ये या मस्त डबल बीचे दाणे उकडून घेतलेले आहे. आता आपण याचा मसाला करून घेऊ. मसाला तयार करायसाठी मी एका मोठ्या कढईमध्ये एक कांदा आणि त्यामध्ये थोडे लसणाच्या पाकळ्या, थोडं खोबरं घालून छान आपण परतून घेऊ. जोपर्यंत हा कांदा पूर्ण लालसर होत नाही तोपर्यंत आपण परतून घ्यायचा. तुम्ही याच्यामध्ये आणखी काही मसालेसुद्धा घालू शकता, जसे कलमी दाण्याचा दाडवा किंवा शेंगदाणे किंवा तीळ हे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. पण मला या भाजीत साधी सिंपल अशी ग्रेव्ही पाहिजे, त्याच्यामुळे मी एवढंच वाटण वाटून घेणार आहे. मस्त हे परतून झाल्यानंतर चांगला लालसर असं भाजून झाल्यावर आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. मिक्सरमधून बारीक करताना फक्त याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची. त्याच्यामुळे काय होते की त्या वाटणाला मस्त हिरवा रंग येतो आणि भाजीलासुद्धा छान रंग येतो आणि त्याची चवसुद्धा खूप मस्त लागते. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस असा मसाला तयार करताना यामध्ये थोडी कोथिंबीर घालायचीच. आता मस्त मी हे सगळं वाटण वाटून घेते. यामध्ये थोडं मी टमाटरसुद्धा घातलेलं आहे, पण ते मी यामध्ये दाखवायचं विसरून गेले, त्याच्यामुळे तुम्ही थोडं टमाटरसुद्धा याच्यात घालायचं. त्यानंतर ज्या कढईमध्ये मी हा मसाला भाजून घेतला त्याच कढईमध्ये मी दोन ते तीन चम्मच तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं घालून यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला मसालासुद्धा यात घालून घ्यायचा. मसाला घातल्यावर फक्त एक काळजी घ्यायची की हा मसाला कमी फ्लेमवर शिजू द्यायचा. कोणतीही भाजी करताना ज्यावेळी आपण ग्रेव्ही तयार करतो त्यावेळेस कमी फ्लेमवर हा मसाला शिजू द्यायचा, जेणेकरून हा मसाला मस्त आतून शिजून येतो आणि त्याची ग्रेव्हीसुद्धा खूप मस्त बनते. आता हा मस्त मसाला छान शिजलेला आहे आणि छान तेलसुद्धा मस्त वरती आलेलं आहे. आता हा मसाला छान परतून घ्यायचा आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊ. त्यासाठी मी फक्त इथे अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मिर्च पावडर, अर्धा चम्मच जिरे पावडर आणि थोडा धनिया पावडरच घातलेला आहे. बाकी कोणताही मसाला मी यामध्ये घातलेला नाही. त्यानंतर याच्यामध्ये थोडं गरम पाणी घालायचं आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. थोडं पाच मिनिट कमी फ्लेमवर हा मसाला आपण थोडा शिजून घेऊ, जेणेकरून यात घातलेले सुके मसाले हे मस्त शिजतात. तुम्ही याच्यामध्ये गोडा मसाला किंवा खडा मसाला किंवा अजून काही कोणते प्रकारचे मसाले येतात ते सुद्धा घालू शकता, पण मला ते आवडत नाही म्हणून मी ते यामध्ये घातले नाही आहे. आता मी हा थंड झालेला कुकर खोलून घेते. यामध्ये घातलेले डबल बीचे दाणे छान मस्त शिजलेले आहे आणि हे असेच शिजले पाहिजे, तेव्हाच त्या भाजीच्या रस्स्याला या दाण्याची चव येते. तुम्ही जे यामध्ये पाणी दिसते ते सुद्धा घालू शकता किंवा ते काढूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी फक्त इथे हे दाणे घातलेले आहे आणि हे दाणे घालून थोडा वेळ हा मसाला परतून घेऊ आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडं मीठसुद्धा घालून घेऊ. आता मी यावरती थोडं दोन मिनिट झाकण ठेवून दोन मिनिट हे मसाला शिजू देते. तुम्ही ज्या वेळेस यामध्ये हे डबल बीचे दाणे टाकता त्यामध्ये तुम्ही ज्यामध्ये आपण ते दाणे शिजवतो, दाणे शिजल्यानंतर त्यामध्ये राहिलेलं जे काही पाणी असते ते जरी आपण यामध्ये घातलं ना तर थोडी कळसर अशी चव येते, म्हणून ते शक्यतोवर घालायचंच नाही. आपण मस्त गरम पाणी करायचं आणि तेच यामध्ये थोडं सोडायचं. मी इथे थोडं थोडं गरम पाणी सोडून घेते. मस्त या भाजीला कोणी चित्रंगी दाण्याची भाजी किंवा कोणी लष्करी दाणे म्हणून सुद्धा ओळखतात, त्याच्यामुळे ते सगळं काही हे एकच आहे आणि हे खायलासुद्धा खूप छान लागते आणि शरीरासाठी सुद्धा खूप पौष्टिक असते, त्याच्यामुळे हे बनवायचीच. आता हा मसाला थोडा झाल्यानंतर म्हणजे मस्त हे ग्रेव्ही शिजल्यानंतर यामध्ये थोडं कसुरी मेथी आणि थोडी वरून कोथिंबीर घालायची. तुम्हाला हवं असेल तर वरून थोडा खडा मसालासुद्धा घातला तरी मस्त चव येते. मी थोडा यामध्ये घातलेला आहे. आता ही आपली डबल बीची भाजी इथे रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर मला नक्कीच कळवा आणि अशीच कमी तेलामध्ये आणि पौष्टिक भाज्यांची रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.